संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या साताऱ्याच्या जागेचा सस्पेन्स अखेर संपलाय. महाविकास आघाडीकडून साताऱ्याच्या उमेदवाराचं नाव जाहीर झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. तर महायुतीकडून उदयनराजे भोसले हे लोकसभा लढवणार हे जवळपास निश्चित झालंय. त्या संदर्भात फक्त घोषणाच बाकी आहे. त्यामुळे साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपचे उदयनराजे भोसले यांच्यात लढाई होणार आहे. या दोघांमध्ये अटीतटीची लढत देण्याची क्षमता कोणामध्ये, साताऱ्यात सामना नेमका कसा रंगू शकतो हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For the People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
सातारा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून satara lok sabha निवडणुकीत राष्ट्रवादीचा उमेदवार सातत्यानं निवडून येतोय. गेल्या लोकसभेच्या वेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेल्या उदयनराजेंनी चारच महिन्यात राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये साताऱ्यातील मतदारांनी उदयनराजेंच्या भूमिकेला मान्यता न देता राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटलांना पसंती दिली. आता यंदाच्या निवडणुकीत खासदार shriniwas patil यांनी तब्येतीच्या कारणास्तव निवडणूक लढण्यास नकार दिलाय आणि त्यांचे पुत्र सारंग पाटील यांचं नाव पुढे केलं. त्यासोबत कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील आणि पाटणचे सत्यजित सिंह पाटणकरांचं नावही चर्चेत आलं. याच दरम्यान विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांच्याही नावाची चर्चा सुरू होती. सुरुवातीला लोकसभेसाठी नाही म्हणणाऱ्या शशिकांत शिंदे यांनी नंतर मात्र आपली भूमिका बदलली. साताऱ्यातून जर कुणी लढायला तयार नसेल तर मी लढायला तयार आहे असं त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये वक्तव्य केलं होतं आणि sharad pawar यांनी देखील त्यांना उमेदवारी जाहीर करून टाकली. शशिकांत शिंदे हे sharad pawar यांचे विश्वासू शिलेदार आहेत. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून त्यांनी पवारांना साथ दिली आहे. आधीच्या जावळी मतदारसंघामधून ते निवडून यायचे. नंतर जावळी हा परिसर सातारा शहराशी जोडला गेला आणि त्या ठिकाणी तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते शिवेंद्र राजेंनी निवडणूक लढवली. नंतर शशिकांत शिंदे यांना बाजूच्या कोरेगाव मतदारसंघातून लढावं लागलं. त्या ठिकाणाहून शशिकांत शिंदे आमदारही झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी कोरेगाव मतदारसंघातून शिवसेनेच्या महेश शिंदे यांच्याकडून शशिकांत शिंदे यांना पराभव स्वीकारावा लागला. सातारा लोकसभेच्या निवडणुकीची धुरा अंगावर असलेल्या शशिकांत शिंदे यांना त्यांच्या विधानसभा मतदारसंघात लक्ष न देता आल्याने त्यांना त्यावेळी निसटता पराभव झाल्याचं बोललं गेलं. तेव्हा shriniwas patil यांच्यासाठी काम केलं, मात्र आता स्वतःच उमेदवार म्हणून उभा असल्याने त्यांच्यासाठी हे मोठं आव्हान असणार आहे. कारण राजघराण्याचं वलय असणाऱ्या उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध त्यांना लढावं लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज म्हणून खासदार उदयनराजे भोसले यांना साताऱ्यामध्ये एक वेगळं स्थान आहे.
सर्वसामान्य लोकांना ते आपलेसे वाटतात. भावनिक स्वभाव असल्याने लोकांच्या जवळ आहेत ते. स्पष्टवक्तेपणा, आक्रमकपणा आणि साधी राहणी तसंच सर्वसामान्य जनतेची बाजू घेण्याकडे त्यांचा कल असल्याने त्यांना जनतेचा मोठा पाठिंबा मिळतो. राजघराण्यातील असूनही त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नगरसेवक पदापासून केली. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना अपयश आल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. इथं त्यांना दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची साथ मिळाल्यामुळे ते महसूल राज्यमंत्री झाले. भाजपशी दुरावा निर्माण झाल्यानंतर अल्पवेळ ते काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. सलग तीन पंचवार्षिक ते खासदार झाले, पण मोदी लाटेत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांचा निर्णय चुकला. त्यांना सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीत पराभव पत्करावा लागला. आता ते भाजपकडून राज्यसभेचे खासदार असले तरी लोकसभा लढवण्यासाठी त्यांनी आपल्या प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. satara lok sabha मतदारसंघात वाई, कोरेगाव, उत्तर कराड, दक्षिण कराड, पाटण आणि सातारा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या सहापैकी वाईमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे, कोरेगावमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आमदार आहे, उत्तर कराडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे, दक्षिण कराडमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, पाटणमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा तर साताऱ्यामध्ये भाजपचा आमदार आहे. थोडक्यात उत्तर कराड सोडलं तर एकाही ठिकाणी शरद पवार यांच्या पक्षाचा आमदार नाहीये. महायुतीची ताकद अधिक असल्याचं इथं दिसून येतं. असं असलं तरी राष्ट्रवादीच्या तिकिटावर सलग दोनदा विजय मिळवलेल्या उदयनराजेंनी दोन हजार एकोणीस मधील निवडणुकीनंतर अवघ्या तीनच महिन्यात खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसोबतच साताऱ्याच्या लोकसभेची पोटनिवडणूक झाली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी खासदार shriniwas patil यांना साताऱ्यातून उमेदवारी देण्यात आली. साताऱ्याच्या जागेसाठी udayanraje bhosale विरुद्ध shriniwas patil अशी लढत झाली. साताऱ्यामधील प्रचार सभेत शरद पवारांनी भर पावसात केलेलं भाषण हा या निवडणुकीचा क्लायमॅक्स होता. सलग दोन वेळा खासदार झालेल्या उदयनराजेंचा या पोटनिवडणुकीत shriniwas patil यांनी सत्याऐंशी हजार सातशे सतरा मतांनी दारुण पराभव केला. shriniwas patil यांना सहा लाख छत्तीस हजार सहाशे वीस मतं मिळाली तर उदयनराजेंना पाच लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन मतं मिळाली. आता उदयनराजेंना आपली सारी ताकद पणाला लावावी लागणार आहे. त्यासाठी त्यांनी महायुतीतील स्थानिक आमदार नेत्यांशी संपर्क वाढवलाय. दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहांपासून अनेक केंद्रीय मंत्र्यांशी संपर्क वाढवलेला आहे. नियमित साताऱ्याच्या प्रश्नांसाठी पाठपुरावा सुरू केलाय. मागच्या पराभवाची पुनरावृत्ती नको, कोणाचा रोष नको यासाठी उदयनराजे आणि त्यांचे सहकारी कटाक्षाने प्रयत्न करतायत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळे शरद पवार यांच्या बाजूने सहानुभूती आहे. त्याचा फायदा शशिकांत शिंदे यांना होऊ शकतो. साताऱ्यात sharad pawar यांचा जनसंपर्क गावोगावी आहे. एकत्रित पक्ष संघटन आणि अनेक संस्था ताब्यात आहेत. दोन हजार एकोणीसला सातारा आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी शरद पवारांनी पावसातील सभेने shriniwas patil यांचा विजय सुकर केला.
आता शशिकांत शिंदे यांच्यासाठी कशी ताकद पणाला लावणार हे लवकरच दिसून येईल. उदयनराजे भोसले की sharad pawar यांचे निष्ठावंत शिलेदार शशिकांत शिंदे यापैकी साताऱ्याची जनता कुणाला कौल देणार? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.